अ, तर मित्रांनो, या आजच्या ग- जे जोडी विजय झाली या ग्रुपचे म्हणजे मॅनेजर म्हणजे संपूर्ण काम हे मेंटेनन्स करतात. अ, तर तुमचे परिचय द्या.
देवराव श्रावण धोटे, गाव एकोडी, थांबा, गाव एकोडी, तहसील चामोर्शी, जिल्हा गडचिरोली.
हां हां. अ, तर हा तुम्हाला शंकरपटाचा छंद आहे, हा तुम्हाला कधीपासून लागला?
मला हा छंद जवळपास <clears throat> दोन हजार चारपासून
दोन हजार चार पासून तुम्हाला छंद लागला.
छंद आहे. हा,
अ, तर तुम्ही मॅनेजर म्हणजे हा मेंटेनन्स कशा पद्धतीने करता संपूर्ण काम?
बैलाची देखरेख, धुना पाणी, ख त्यांना खाना पाणी देणे, क का लागते, योग्य वेळी औषध पाणी देणे, <clears throat> त्यांच्याकडं परिपूर्ण लक्ष दे देणे, म्हणजे बैल चांगला आहे, वाईट आहे का, बैलाला काही हे झालं आहे, त्याच्याबद्दल थोडा जाणून घेणे.
हो. हां हां. हां हां. हो. हम्म, हम्म. हो. हां हां. हां हां. हां हां. अ, आणखी तुम्ही या क्षेत्रामध्ये काय सांगाल, shankarpat क्षेत्रामध्ये?
shankarpat क्षेत्रामध्ये म्हटलं तर <clears throat> आता आमचा हा दुसरा गेम आहे. इथं आम्ही इथं जिंकलो, खुटाळ्याला पण जिंकलो, डोंगरगावला पण जिंकलो, भुजल्या नवेगावला पण जिंकलो, एक चांदेश्वरलाही जिंकलो, एक वायगावलाही जिंकलो.
हो. हो. हम्म, हम्म. हो.
हां, यावर्षी खूप सारे पट आम्ही जिंकलो.
अ, अशी एक जोडी सांगा की तुमची खूपच फेमस जोडी जे झाली आहे, त्याबद्दल सांगा.
हां, फेमस जोडी हा आता बिच्चू आहे आणि त्याच्या सोबतीला आता भोंडा बैल आहे.
हां हां. हां हां.
जो होता तो गेला, पण जे आहेत आपल्याकडं ते बैल भोंडा आहे, मुंगूस आहे, हे ठवकर गुरुजीचे बैल आहेत, राणी तिरंगा, हा, आणि हा लाल डोया गोरा आहे.
हो. हां हां. हो हो. हम्म, हम्म. हम्म. हां हां. आणि आजची जोडी तुमची विजय झाली, या जोडीबद्दल तुम्ही काय सांगाल आजच्या?
आम्हाला खूप आनंद आहे आता.
हम्म, हम्म.
ते त्यांचा ग्रुप मोठा भारी, कारण तीन चार ग्रुप त्यांच्यामध्ये होते, त्यांच्यामध्ये असल्यामुळं त्या ग्रुपचा एकदम वाय वायकी होती.
हो. हो. हो.
त्या ग्रुपला जिंकणे म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे.
हो. हो.
पण आमचे बैल आम्ही नाही जिंकलो ना, आमचे बैल जिंकले.
हां हां.
त्यांना वाटत होतं का आमचे बैल, आमचा ग्रुप मोठा आहे, आम्ही जिंकू, या पद्धतीने ते केले.
हो.
आमच्या पद्धतीने आमच्या बैलावर आमचा फुल कॉन्फिडन्स होता का आम्ही जिंकूनच, कशाही पद्धतीत जिंकून पण जिंकून.
हां हां. म्हणजे तुमच्यामध्ये एवढा आत्मविश्वास होता की हा खूप होता.
हो हो, खूप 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 आत्मविश्वास.
हा की आजची हा.
आम्हाला ह्या गेमाचा काही बिलकुल टेन्शन नाही का आम्ही आज जिंकणार म्हणजे जिंकणार, हा आमच्या मनामध्ये होता.
हा. हो. अ, तर आणखी तुम्हाला आमच्या प्रेक्षक जे बघत आहेत त्यांना काय सांगावे वाटते?
आता त्यांना का सांगायचं, हे आपले आता शुभेच्छा, मित्रमंडळी आहे, आशीर्वाद आहे,
सर्वांना आमच्याकडून शुभेच्छा.
हां.
ते आमच्या पाठीशी आहेत, आम्ही त्यांच्या राहू.
असेच आमच्यासोबत असे साथ देत राहत.
हम्म. मग आणखी समोरही तुम्ही म्हणजे इतर शंकरपटामध्ये आपली जोडी नेत राहाल का?
हो हो हो, हे का हो, एवढे मोठे आज जवळपास पाच सात गेम झाले इथं, हा दुसरा गेम ह्या बैलाचा
हो. हो.
तिसरा या वर्षी दुसरा, मागच्या वर्षी एक, एकूण
नाही, या वर्षीचा, मागच्या वर्षी एक जिंकला, हा
हां हां.
तीन गेम याच बैलाचे.
या बैलाचे झाले.
हम्म, हम्म.
हा हा
अ, आता तुम्ही प्रत्येक म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा सण म्हणून अ, अ, शेतकऱ्यांचा उत्सव म्हणून आपण अ, शंकरपटाकडे बघत असतो, तर याबद्दल काय सांगाल?
हा, शंकरपटा म्हणजे एक आम्हाला आता छंद, शौक नाही का, बैल बैल घेणे, बैल पाळणे, त्यांना मेहनत पाणी करणे, चांगला बनवणे, <clears throat> त्यांच्यापासून आपल्यालाही चार पैसे होतील किंवा त्या पैशाचं काही नाही, पण एक छंद शौक म्हणून आपण इथं हे केलं.
एक मिनिट, एक हां हां. अ, तर मित्रांनो, जे या ग्रुपचे मॅनेजर आहेत आपण त्यांची संपूर्ण मुलाखत जाणून घेतली की त्या या ग्रुपचे बैलांचे मेंटेनन्स वगैरे कशा पद्धतीने करतात हे सर्व माहिती आपण अ, या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. अ, तर आजची जोडी जिंकली त्याबद्दल आमच्या YouTube टीमकडून तुम्हाला शुभेच्छा. हा, आणि मित्रांनो मा हां आणि मित्रांनो माझी तुम्हाला नक्की विनंती आहे की तुम्ही जे आपल्या चॅनलला अजूनपर्यंत Zadipatti Minghari म्हणजे अ, तुम्हाला सांगेन मी सबस्क्राईब कसं करायचं, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, अ, तिथे सबस्क्रायबरचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन तुम्ही मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, shankarpat, दंडार व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ व्हिडिओ बघायचे असतील अ, तर आपल्या YouTube चॅनलला मित्रांनो पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.